पुण्यामधल्या चासकमान धरणातील पाणी पातळी खालावली आहे आणि धरणामध्ये केवळ अर्धा टीएमसी इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे धरणाच्या पाण्यावरती अवलंबून असलेल्या खेड, शिरूर या भागातली पिकं आता पाण्याअभावी करपू लागली आहेत. तसंच पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न गंभीर बनला आहे. थेट धरणाच्या या पात्रातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
राज्यात तापमानाचा पारा प्रचंड वाढला असून सूर्य अक्षरशः आग ओकतो. अशा परिस्थितीत पाण्याची पातळी ही झपाट्याने खालावत असून मी सध्या उत्तर Pune जिल्ह्यातील चासकमान धरणात सध्या आलेलो आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर साडेआठ टीएमसी क्षमता असलेल्या धरणात आजच्या स्थितीला केवळ अर्धा टीएमसीच पाणीसाठा शिल्लक आहे. खरं तर भीमाशंकर खोऱ्यातील हे सर्वात मोठं धरण आहे. भीमाशंकर परिसरात पडणाऱ्या पावसाचं पाणी या धरणात साठवलं जातं आणि या धरणातनं खाली शिरूर असेल, खेड असेल, अहमदनगर असेल, सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावं असतील, या गावांना याच धरणातनं पाणी पुरवठा केला जातो. मात्र आजच्या स्थितीला धरणाची पाणी पातळी ही उन्हाच्या तापमानामुळे खरं तर खालावलेली आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. त्यामुळे दुष्काळाची गंभीर परिस्थिती सध्या राज्यातील अनेक भागांमध्ये आहे. राज्यात मान्सून कधी दाखल होतो आणि कधी पाऊस बरसतो बरसतो आणि शेतकरी आपल्या खरीपाच्या पेरण्या कधी सुरू करतो हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं असणार आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, खेड, Pune.